आम्हाला आता एक शूट करायचंय. खूप छान प्रकारे आपल्याला आपल्या इथल्या गाव शेजारच्या गावच्या एक ताई आहे, त्यांनी आम्हाला एक शूट चारूसाठी आणि परीसाठी एक ज्वेलरी पाठवली आहे.
शेजारच्या गावातल्या एक ताई आहेत, त्यांनी आम्हाला
आता काही काम नाही, आवरलंय सगळं, तर म्हटलं चला एक छानसं शूट बनवू. आणि हा व्हिडिओ यूट्यूबला पण पडणार आहे, त्यात तुम्ही पहा. चारू सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करून तुम्हाला सांगेलच. तर चला बंद करून पुढे घ्या आता परत व्हिडिओमध्ये घे.
त्या ताईंनी खूप सुंदर अशी ज्वेलरी पाठवली आम्हाला आणि ती बघितल्यावरती खूप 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 आवडली. त्या या ज्वेलरीमध्ये त्यांनी माझ्यासाठी आणि परीसाठी ज्वेलरी पाठवली आहे. तर यामध्ये त्यांनी इथं पाहू शकता दोन हार पाठवलेत आणि खूप सुंदर आहेत हे हार आणि त्याच्यावरती मॅचिंग असे कानातले पण आहेत. परत ही नथ पाठवली, नथ पण खूप सुंदर आहे. ट्रेंडिंगला ही नथ आजकाल बरेच लोक वापरतात ही नथ. खूप सुंदर नथ आहे. आजकाल बऱ्याच बायका अशा प्रकारच्या नथ वापरतात. मंगळसूत्र पाठवले ते पण खूप सुंदर आहे. त्याच्यावरती छोटे टॉप्स आहेत, मोत्यांनी विणलेलं मंगळसूत्र आहे.
सायली झूम करून दाखव ना, सगळ्या गोष्टी आपल्या फॅन लोकांना दिसल्या पाहिजेत. आणि ह्या ताईंच्या ID पण आम्ही मेन्शन करतो इन्स्टाला पण हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल.
हे मंगळसूत्र पाठवले आणि हे स्वतः त्यांनी त्यांच्या हाताने बनवले. खूप सुंदर आहे, मला तर खूप आवडले.
त्याचे फोटो क्लिक करते का?
आणि त्याच्यावरती मॅचिंग होणारे हे टॉप्स आहेत त्याच्यावरचे, ते पण मोत्यांचे आहेत, ते पण खूप सुंदर आहेत.
तर ह्या ताईंचं कार्ड पण आहे आपल्याकडं,
आणि यांनी परीसाठी पण एक छोटीशी नथ पाठवली, ती पण खूप खूप सुंदर आहे, खूप क्यूट आहे, तिला खूप छान दिसेल.
सत्यवा कॉस्मेटिक ज्वेलरी म्हणून त्यांचं एक पेज आहे इन्स्टाला, त्याच्यावरती जाऊन तुम्ही त्या तुम्हाला ज्या प्रकारच्या ज्वेलरी पाहिजेत त्या ऑर्डर करू शकता आणि त्या घरपोच ऑनलाईन डिलिव्हरी तुम्हाला भेटून जाईल, होम डिलिव्हरी. आणि खूप आकर्षक आणि अतिशय सुंदर आणि किफायतीशीर म्हणतो ना आपण, त्या प्रकारच्या ह्या सगळ्या ज्वेलरी आहेत. तर नक्की एकदा भेट द्या आणि ऑर्डर करा.
आणि हे पण गळ्यातले मोत्याचे छोटे छोटे हार आहेत, खूप सुंदर आहेत.
बस पण कर सत्यवा.
जी सत्यवा 25 तर त्या ताईंची सत्यवा 2512 ही ID आहे. तर त्यांच्या IDला नक्की फॉलो करा. कुणालाही ज्वेलरी हवी असेल तर त्यांना DM करा. खूप सुंदर ज्वेलरी आहे, त्यामुळे त्यांना ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांना मेसेज करा.
चला
ज्यांना कोणाला हवी असेल त्यांना ऑनलाईन भेटून जाईल, ते त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
म्हण.
आमच्या चॅनलला लाईक करा,
शेअर करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि असाच सपोर्ट राहू द्या.
असाच सपोर्ट राहू द्या.
Thank you.
Thank you.